नमस्कार साहेब, मी वैचारिक कट्टा या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करतो.
नमस्कार.
तो मला सुरुवातीला विचारायला आवडेल की तुमची राजकीय सुरुवात कशी झाली?
माझी राजकीय सुरुवात गावाच्या चेअरमनपासून झाली. एकोणीसशे शहात्तरमध्ये गावाचा चेअरमन झालो. त्याच्यानंतर मी शेती करत होतो. शहात्तर नंतर सत्याहत्तरला मग इंदिरा गांधीच्या सरकार पडलं आणि त्यानंतर आम्ही सर्व लोकांनी ज्यावेळेस विरोधी पक्षाचं सर सरकार आलं, त्यामध्ये ज्यावेळेस अटक झाली इंदिराजीला, तर आम्ही त्यावेळेस आंदोलन केलं, जेलमध्ये गेलो. आणि त्यानंतर पुन्हा एकूण इंदिरा गांधी ज्यावेळेस प आल्यानं पडल्यानंतर अठ्ठ्याहत्तरला ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस स्वर्गीय बाबुरावजी काळे आणि मी आणखी प्रकाश मुगद्या वगैरे आम्ही असे जे सामान्य कार्यकर्ते होते, आम्ही दिल्लीला आम्ही त्यांना भेटायला गेलो. त्यावेळेस इंदिराजी सत्तेत नसल्यामुळं, त्या अडचणीत असल्यामुळं कोणी भेटत नव्हतं. पण बाबुराव काळेंचं आणि इंदिराजींचं संबंध चांगले असते चांगले असल्यामुळं इंदिराजी बोलायच्या की या परिस्थितीमध्ये सुद्धा मा मी ज्या लोकांना मोठं केलं त्यात कोणी मला भेटायला येत नाही, तर मला भेटण्यासाठी सुद्धा आत तुम्ही आलात किंवा आमच्या माझ्यासारखा कार्यकर्ता यावेळेस सुद्धा म्हणजे तुम्ही येतात त्यावेळेस मला आनंद आनंद वाटतो. परंतु आता याही परिस्थितीवर आपल्याला पुढं जायचं आहे आणि तुम्ही खंबीरपणानं, बाबुराव काळेंना त्यावेळेस त्या बोलल्या की खंबीरपणानं आपण पुन्हा समोर जाऊ आणि सत्तेमध्ये ये येऊ असं इंदिराजी त्यावेळेस आत्मविश्वासानं बोलल्या. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये अठ्ठ्याहत्तरमध्ये निवडणुका झाल्या विधानसभेच्या.
हं.
मी शेतीमध्ये काम करत असताना मला स्वर्गीय बा बा बाबुरावजी काळे साहेबांचा फोन आला आणि फोन येऊन मला सांगितलं की बाबा तुला विधानसभेला उभं राहायचं. मी म्हटलं त्यावेळेस विधानसभेला उभं राहायला इतकी माझी परिस्थिती किंवा हे, पण ते म्हटलं त्यावेळेस इंदिराजीच्या नावावर तो उभा राह. म्हटलं ठीक आहे, मी उभा राहतो. तर त्यावेळेस मी उभा राहिलो आणि समोरचे प्रतिस्पर्धी त्यावेळेस जनता पार्टी ही राजनारायण मला राजनारायणच्या नेतृत्वाखाली जी जनता पार्टी होती त्या त्याचे जे उमेदवार होते रामभाऊ गावंडे, हे रामभाऊ गावंडे माझ्यासमोर उभे होते.
हं.
हे जुने कार्यकर्ते होते राष्ट्रीय स्वयंसंघाचे. परंतु मी त्यावेळेस फार कमी मतानं माझा पराजय झाला आठ नऊशे मतांनी मी त्यावेळेस पराजित झालो. त्यानंतर एकोणऐंशीला मी जिल्हा परिषदला उभा राहिलो
हं.
आणि एकोणऐंशीला जिल्हा परिषदला उभा राहिल्यानंतर त्यामध्ये मी निवडून आलो. आणि जिल्हा परिषदचं काम करत असताना पुन्हा सरकार गेलं, म्हणजे यांचे पुलोद सरकार ज्यावेळेस आलं होतं शरद पवारांचं, आणि ऐंशीला इंदिराजी निवडून आल्या, त्या प्राईम मिनिस्टर झाल्या आणि महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका पुन्हा लागल्या. मी ऐंशीमध्ये आमदार झालो आणि आमदार झाल्यानंतर मी त्यावेळेस तर काही साधनसंपत्ती नव्हती, साधनसंपत्ती म्हणल्यापेक्षा साधनं नव्हती जायला, तर काहीतरी एखादी तुटकी फुटकी जीप असायची, काही मोटरसायकल किंवा आणखी कोणाच्या बैलगाडीतून का होत नाही.
हं.
ज्यावेळेस मी संपूर्ण तालुक्याचा किंवा मतदारसंघाचा ज्यावेळेस अभ्यास केला, त्या अभ्यासामध्ये मला हे आठवलं की लोकांची फार परिस्थिती जी खूप नाजूक होती, शिक्षणाचा अभाव होता, आर्थिक परिस्थिती शेतकऱ्याची अत्यंत डबघाईला आली होती, सावकारशाही त्यावेळेस चालू होती, पाण्याचा प्रश्न मेन होता. आणि हे तीन चार प्रश्न मी म्हटलं बा आपण काही करू न शकलो तरी आपण या गरीब लोकांची सेवा करत असताना आपण काही ना काही द्यायचा प्रयत्न केला पाहिजे. रोडची व्यवस्था नसल्यामुळं मी त्यावेळेस ए जी एस कमिटीचा मेंबर होतो महाराष्ट्राच्या, आणि ए जी एस कमिटीच्या मेंबर असताना असल्यामुळं मी एक ते रोडचं जाळं विणल्यासारखं, त्यावेळेस शिक्षण माझं म्हणजे अल्प असल्यामुळं तरी पण मला जे कर्मचारी त्यावेळेस होते त्यांनी मला खूप साथ दिली.
हं.
आणि साथ देत असताना त्यांनी सांगितलं, साहेब तुम्ही जो आदेश द्याल तो आम्ही पाळू. मी ज्यावेळेस सर्वे केला, गावात जायचो त्यावेळेस लोकांची परिस्थिती अत्यंत बिकट राहायची आणि ते साहेब मागायचे, मग आमच्या साहेब तुमची गाडी आली का आमच्या गावात, गाडी जायलासुद्धा रस्ता नाही. मी म्हटलं बा ठीक आहे आलो आहे, मग तुमचं काय म्हणणं आहे तुम्ही. तर त्यावेळेस लोक प्रकर्षाने एक जाणवलं की अगदी जिद्दीनं भांडायची लोकप्रतिनिधीला, कारण त्यांच्या मनामध्ये प्रेम होतं आणि प्रेम असल्यामुळं जुजबीपणा होता की आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे, एकच ध्येय त्यांचं होतं.
हं.
आणि मग त्यावेळेस त्यांचे बोलायचे, बुवा आमच्या गावामध्ये पाण्याची व्यवस्था नाही, रोड नाही, प्यायला पाण्याची पाईपलाईन लाईन त्यावेळी तरी नव्हती, आडाला पाणी नाही. तर अशा परिस्थितीमध्ये काही डोंगराळ भागामध्ये उन्हाळ्याचा वगैरे खूप प्रश्न निर्माण व्हायचा. त्यावेळेस मी मनापाशी गुदगाठ बांधली आणि काही ठराविक ठिकाणी म्हटल्यापेक्षा तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये जी जी गावं होती त्या ठिकाणी पाईपलाईन करता आली. त्यावेळेस आठ गाव दहा गावाची मिळून एक पाईपलाईन करायची. त्या गावामध्ये रोड नसेल तर एजिसचा कच्चा रोड टाकायचा आणि कच्चा रोड केल्यानंतर मग डांबरीकरण करायचं. ते सगळं जाळं त्यावेळेस हजार पाचशे किलोमीटरचं जाळं मी त्यावेळेस मतदारसंघामध्ये नि निर्माण केलं. पाणी नसल्यामुळं मी त्यावेळेस सर्वे केला की साडेतीनशे पाझर तलाव माझ्या काळामध्ये झाले. नऊ मायनर इरिगेशन मी केले त्यावेळेस त्या काळात.
हं.
त्यामध्ये चांदूळ असेल, गिरजा असेल, हिवरा असेल, फेरमजळगाव असेल, गोलटगाव असेल, अशी जी गावं होती तर मायनर मायनर इरिगेशन केलं. आणि जे समजा धामणगाव असेल, डोंगराळ भागातली जी गावं, एका गावामध्ये तीन पाझर तलाव, चार पाझर तलाव, धामणगावामध्ये तर बारा पाझर तलाव मी. आणि त्या माध्यमातून मग सिंचनाचं प्र प्रमाण वाढलं. सिंचनाचं प्रमाण वाढलं तर शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती बरोबर नव्हती.
हं.
मी जिल्हा बँकेला डायरेक्टर झालो आणि जिल्हा बँकेला डायरेक्टर झाल्यानंतर मी बँ त्या गावाची परिस्थिती पाहिल्यानंतर आज त्यांना समजा श दहा एकर जमीन असली किंवा वीस एकर जमीन असली तर चारशे किंवा पाचशे रुपये कर्ज असायचे.
हं. हं.
मी सांगितलं बाई हा अन्याय आहे, आपल्या नियमाप्रमाणे किती आपण कर्ज देऊ शकतो. मग त्याप्रमाणे आम्ही क कर्ज दिलं तर म्हणजे त्यावेळेस हजारपट कर्ज मतदारसंघामध्ये वाढलं आणि मतदारसंघामध्ये हजारपट कर्ज वाढल्यामुळं मग त्यातून त्यांची पाईपलाईन, सिंचनाची सोय, पाझर तलावाची सोय केली. म्हणजे त्याला विहिरी खोदायला विहिरी खोदता आले, त्या विहिरीला पाणी आलं, नाले व्हायला लागले, त्याच्यामुळे मग त्या हे झालं.
हं.
आणि त्यामुळे ते विजेचा प्रश्न होता. मग आम्ही जिथं ज्या ज्या ठिकाणी पाझर तलाव ज्या गावात वीज गेली नव्हती त्या गावामध्ये म्हणजे जवळजवळ पंच्याहत्तर टक्के गावामध्ये वीज गेली नव्हती. मग त्या ठिकाणी वीज आणि त्याला लागून त्या मोठा त्या शेतीला लागणाऱ्या पाण्यासाठी विहीर आणि त्यावर इलेक्ट्रिक मोटार, पाण्याची आणि सो याची सोय केली. त्याच्यामुळं लोकांची परिस्थिती डबघाईला आ आलेली होती. तर मग बँकेच्या माध्यमातून त्यांना पाईपलाईनसाठी, इलेक्ट्रिक मोटारसाठी आणि त्यांच्या शेतामध्ये पाणी पोहोचवण्याचं काम त्यावेळेस मला करता आलं, त्यांची सेवा करता आली.
देवगिरी साखर कारखान्याबद्दल जेव्हा आपण विचार करतो तेव्हा तुम्हाला त्या काळामध्ये त्या कारखान्यासाठी खूप मोठा संघर्ष करावा लागला असं तुमच्या मतदारसंघातील वरिष्ठ नेत्यांकडून किंवा वरिष्ठ मंडळींकडून समजतं. नेमकं तेव्हा कशी परिस्थिती होती आणि काय काय संघर्ष करावा लागला?
ज्या ठिकाणी काही पाणी होतं ना त्या ठिकाणी ऊस होता आणि ऊस इथून आमचा ब पश्चिम महाराष्ट्रात जायचं.
हं. हं.
मग राहुरी असेल, प्रवरा असेल किंवा आणखीन कोले साहेबांचा, त्यावेळेस कोले साहेब होते, कोले साहेबांचा कारखाना असेल, सगळं ऊस जवळजवळ पश्चिम महाराष्ट्रात जायचं. कारण मराठवाड्यामध्ये त्यावेळेस मला वाटतं एकही कारखाना होते कारखाने, पण मला वाटतं काही गंगापूर वगैरे बाळासाहेबांनी चालू केला होता, पण ते काही त्यांची कॅपॅसिटी तितकी नसल्यामुळं ऊस घ्यायची, त्याच्यामुळं आम आमचा हा सगळा ऊस तालुक्यातला ऊस ह्या दा पाच सहा कारखान्याला जायचा. आणि शेतकऱ्याची मागणी ही होती की बाबा आपलाच कारखाना झाला पाहिजे, म्हणून मग आम्ही त्यावेळेस मग पक्षभेद नाही आणता, त्यावेळेस नामदेवरावजी गाडेकर हे जनता पक्षाचे, जनता पक्ष होता त्यावेळेस, म्हणजे भाजप नव्हती, तर जनता पक्षाचे ते म मिनिस्टर झाले होते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि मिनिस्टर झाल्यामुळं मग आता सगळ्या गावकऱ्यांना बाबा याच्यात पक्षभेद बाजूला ठेवा आणि सर्व एकत्र येऊन आपण शेअर्स करूया आणि शेअर्स जमा करून आपण कारखाना उभा.
हम्म.
म्हणून आम्ही, मी बँकेचे संचालक असल्यामुळं मग बँकेतर्फे आम्ही शेतकरी शेअर्स केले आणि बँकेतर्फे शेअर्स केल्या करून तो कारखाना त्यावेळेस उभा करायचा प्रयत्न केला. उभा करत असताना सरकार गेलं त्यांचं, म्हणजे पोलीस सरकार गेलं, ज्या सरकारमध्ये जे राज मंत्री होते, परंतु आम्ही मी आमदार झालो त्यावेळेस, पण लोकांना मी लोकांना सांगितलं की बाबा मी जरी आमदार झालो असलो तर चेअरमन तेच राहतील,
हम्म. हम्म.
म्हणून चेअरमन त्यांनाच ठेवलं आणि आम्ही तो कारखाना चालू करायसाठी सर्व शेतकऱ्या म्हणजे तालुक्यातील मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांनी तो कारखान्यासाठी अगदी सढळ हस्ते शेअर्स दिले आणि शेअर्स दिल्यानंतर तो कारखाना सरकारी सहकारी पद्धतीवर चालू झाला.
आज जर फुलंब्री मतदारसंघाचा विचार केला तर आज त्याच मतदारसंघातून तुमचे पुत्र निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. तर अशा वेळी तुमच्या मागे जो मतदार उभा होता तो मतदार तुमच्या पुत्रांच्या मागे आज उभा राहील का, याची खात्री तुम्हाला आहे का?
एकशे एक टक्का काय प्रश्न नाही. आजही तुम्ही आता ज्या मिटिंग मिटिंग्स आम्ही घेतो आहे, हे काही काठी टेकीत येतात, काहीला चा आजही चालता येत नाही, तरी त्यांना निरोप मिळाला किंवा माहिती मिळाली एक साहेब येतात, आज आमच्या तीन चार मिटिंगा झाली, काल परवा फारम भरायचे आले, सर्व जवळजवळ जे राहिलेत बरोबरचे काही गेले.
हम्म.
कारण आता मी माझं वय त्र्याऐंशी वर्षावर चालू आहे, तर त्यावेळेस माझ्या वयाची जी आहेत ती बरीचशी कमी झाली किंवा माझी ब सवंगडी म्हणला त्या त्यावेळेस ती कमी झाली, तरी पण जे जे आहेत ते बरोबर आजही साथ देतात आणि मला एकशे एक टक्का खात्री आहे ते आणि त्यांची फॅमिली किंवा त्यांचे प नातेवाईक हे सर्व आमच्या पाठीशी उभे आहेत आणि पक्षाच्या पाठीमागे उभे आहेत. त्यामुळं मला मला त्यात शंका यायचं काही कारण नाही. त्यामुळं विजय हा आमचा निश्चित.
आता जर आता जर vilasbapu Autade जर निवडून आले तर तुम्ही त्यांना काय काय मार्गदर्शन कराल आणि विशेष अशा कुठल्या गोष्टी असाल की ज्या तुम्ही त्यांना सजेस्ट करताल की हे विकासाचे काम झालेच पाहिजे, एक वडील म्हणून तुम्ही हे कामं कोणकोणती कामं असतील जे सांग.
आताची माझ्या वेळची जी परिस्थिती ती वेगळी होती आणि आजची परिस्थिती खूप वेगळी आहे.
हो.
आज लोकांच्या अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत, त्यावेळेसच्या अपेक्षा एवढ्या नव्हत्या. आणि ह्या अपेक्षा परिपूर्ण करण्यासाठी तितका अभ्यास हा करावाच लागेल. आणि शासनामध्ये जात असताना आपला जो मतदारसंघ आहे, समजा आज त्यांचा फुलंब्री मतदारसंघ आहे, फुलंब्री मतदारसंघाचं त्यातला सामान्यातला सामान्य, गरीबातला गरीब, शेवटचा माणूस तो डोळ्यासमोर ठेवून त्या गा त्याचा विकास, त्याचा गाव, त्या गावचा विकास, त्या विभागाचा विकास आणि त्यानंतर मतदारसंघाचा विका विकास करण्यासाठी त्यांनी काम करावं.
जर कल्याण काळे साहेबांचा विचार केला तर आज ते खासदार झाले आहेत, त्यांचे वडीलही तुमचे खूप चांगले मित्र होते आणि आज तुमच्या तुमचे मुलं आणि ते ते तुमच्यासारखेच चांगले मित्र म्हणून समाजात काम करत आहेत, समाजासाठी त्यांचा हातभार लावतायत, विकासासाठी त्यांचा हातभार लावतायत. हे चित्र बघून तुम्हाला काय वाटतं आणि त्यांना काही सजेशन्स तुम्ही देतात का म्हणजे खासदार साहेबांना?
नाही, खासदार साहेबाला सुद्धा मी सग सजेशन देतो ना की बुवा आता मतदारसंघ मोठा आहे, सहा मतदारसंघ तुमच्या मतदारसंघात आहे, परंतु तुम्ही इथल्या पर प्रतिनिधी दहा वर्ष त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे या मतदारसंघाचं. अगोदर हे डोळ्यासमोर ठेवून आपला मतदारसंघ पूर्वीचा जो मत डोळ्यासमोर ठेवून आणि येणाऱ्या उमेदवाराचा म्हणल्यापेक्षा येणाऱ्या आमदाराला दोघांची सांगड घालून सामान्य माणसाला, गरीब माणसाला, शिक्षित बेकारांना या आणि शेतकरी, शेतमजूर, कामगार, कारण कामगार मी कामगारसुद्धा आता चिकलठाणा त्यावेळेस मतदारसंघाचे आजही आहे, शेंद्रा मतदारसंघामध्ये आहेच, दोन्ही इंडस्ट्रीज या याच्यामध्ये आहे. त्यात जास्तीत जास्त आणखीन त्यामध्ये भर टाकून तुम्ही नवीन कारखाने त्या ठिकाणी कसे आणून तुमच्या आपल्या शेतकऱ्याची मुलं त्या ठिकाणी कसे समाविष्ट होतील, त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न कसा सुटेल हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. परिस्थिती आपला हा शेतकरी व वर्गातून आपला आम्ही आल्यामुळं शेतकऱ्याची परिस्थिती अत्यंत डबघाईला आलेली आहे आणि डबघाईला आल्यामुळं मुलांची बेकारी खूप वाढली. शिक्षण अपूर्ण आहे म्हटलं तर चालेल. शिक शिक्षणाचं आज जे टेक्निकल पाहिजे, टेक्निकल विषय टेक्निकल नसल्यामुळं बऱ्याच बाहेर त्याला जाता येत नाही. तो जास्तीत जास्त क्लर्क, चपराशी किंवा जास्तीत जास्त कारखा कारखान्याचा कामगार तो बनू शकतो. म्हणून हे आपण केंद्रबिंदू मानले पाहिजे. आणि मूळ ज्या घराण्यातून तुम्ही आलात त्या घराण्याचे म्हणजे शेतकरी कुटुंबातून, मी घराणे म्हणल्यापेक्षा शेतकरी कुटुंबातून तुम्ही आला, त्या शेतकऱ्यालाची उन्नती कशी होईल, त्याला दोन पैसे जास्तीचे कसे मिळतील, त्याला सुविधा काय लागतात, त्याच्या घरामध्ये किती माणसं खाणारी आहेत, बेकार किती लोक आहेत, हे आपण अगोदर पाहिलं पाहिजे. आणि त्यातून आपण फूल नाही फुलाची पाकळी जरी द्यायचा प्रयत्न केला तरी त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो.
आज आम्ही vilasbapu autade साहेबांसोबत बोलताना जेव्हा फुलंब्री मतदारसंघाबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी एक असं टार्गेट ठेवलं आहे की तुमच्या काळात तुम्ही जो कारखाना एक संघर्ष करून उभा केला तो कारखाना आज ते पुन्हा चालू करण्याचा एक निर्धार केला आहे. तर हे त्यांना यावेळी करणं खूप सोपं राहील की यावेळी त्यांना औताडे कुटुंबाला संघर्ष करावा लागेल?
संघर्ष मी म्हणणार नाही, कारण लोक आमच्याबरोबर आहे.
हम्म.
संघर्ष केव्हा निर्माण होतो? यावेळेस दुई असते, गटबाजी असते आणि पक्षभेद असतो.
हम्म. हम्म.
आमचा आम्ही सुरुवातच अशी केली एक कारखान्याची की तिथं पक्षभेद बाजूला ठेवला
हम्म, हम्म.
आणि पक्षभेद बाजूला ठेवल्यावर जो पुढाकार घेईल, समजा हा माझा मुलगा निवडून आला, त्याने पुढाकार घेतली, लोक त्याला सगळं पक्षावाले दुसऱ्या पक्षावाले साथ देतील, कारण मी दिला आहे, मी त्यांना साथ दिली.
हम्म, हम्म.
मी माझे आमदार असताना सुद्धा चेअरमन कारखान्याचं नाकारलं आहे, त्यांना जाणीव आहे त्या गोष्टीची.
म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार कारखान्यापासून तुम्ही राजकारण बाहेरच ठेवलंय, तिथे फक्त शेतकरी आणि शेतकऱ्यांचे बस का.
बाहेर ठेवलं. शेतकऱ्याचं काय हित, शेतकऱ्याचं हित जपणं सर्वात महत्त्वाचं आहे ना.
हम्म, हम्म. आज खासदार कल्याण काळे साहेब वारंवार सांगतात की मला विलास बापूंपेक्षा जास्त बाळकडू औताडे साहेबांचं लाभलं, याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
सुरुवात त्यांचे वडील आणि आम्ही तसे नातेवाईक.
हं.
सुरुवात अशी झाली त्याची पंचायत समितीपासून त्यांची सुरुवात झाली आणि पंचायत समितीपासून सुरुवात झाल्यानंतर त्यांना उपाध्यक्ष, त्यावेळेस आमदार मी असल्यामुळं उपाध्यक्ष उद्या उपाध्यक्ष ते झाले पंचायत समितीचे. आणि पंचायत समितीचा उपाध्यक्ष झाल्यानंतर माणसाचा माणसाच्या राजकारणाचा एक हे असतं किंवा माणूस ओळखण्याची एक हे असते. तर मी त्याच्या यांच्या वडिलाला सांगितलं की हा राजकारणामध्ये चमकू शकतो, येऊ शकतो, म्हणजे आपल्या का ग्रामीण भागामध्ये. परंतु वडिलाची जे धोरण होतं ते बाबा म्हणजे कारण नसताना नसता कशाला या खर्च वगैरे या म्हणून. परंतु काळ कालांतराने किंवा त्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्र्याच्या विलासरावचे आणि आमचे चांगले संबंध होते. ते ऐंशीला निवडून आले, मी ऐंशीला निवडून आलो. आणि आमचे चांगले संबंध असल्यामुळं एक दोन कार्यक्रमात आता उपाध्यक्ष असल्यामुळे एक दोन कार्यक्रमामध्ये कल्याण काळेचा म्हणजे प्रफार्मर आपण ज्याला म्हणतो तो त्यांच्या लक्षात आला. आणि त्यावेळेस त्याला मला विचारलं, औताडे कल्याण काळेचं कसं काय? म्हणलं साहेब चांगलं आहे, काय काय तसं तो टिकू शकतो. पण इथं विरोधी पक्षाचं तुमचं आमदार आहे भारतीय जनता पक्षाचे, आणि त्याला त्याचा मुकाबला कसा करेल? म्हणलं साहेब आम्ही आहे ना मागे, मी मा मागे आहे ना, मी असल्यानंतर त्याला काय भीती, मी निवडून आणेल त्याला, तुम्ही तिकीट द्या. त्यांनी तिकीट दिलं, मी निवडून आणले पहिले आमदारकीला. तेव्हापासून त्यांची वाटचाल सुरू झाली.
धन्यवाद दादा, तुम्ही या सर्व चर्चामध्ये आज आमच्यासोबत उपलब्ध झालात आणि प्रत्येक विषयावरती तुम्ही सखोल चर्चा आमच्यासोबत केली. खरं तर सांगायचं झालं तर तो काळ खूप आधीचा होता आणि त्या काळातल्या गोष्टी आज युवकांपर्यंत पोहोचणं थोडंसं असंभवच. प्रसारमाध्यमांमध्येही त्या गोष्टी आज उपलब्ध नाही आहेत ज्या आज तुम्ही आम्हाला सांगितल्या. निश्चितच आम्हाला त्या सगळ्या गोष्टी आणि संघर्ष ऐकून एक आनंद झाला. तुम्ही आलात त्यासाठी खूप खूप तुमचे आभार. आणि
आमचे आभार मानला, मी माझ्याही तर्फे तुमचा आभार मानेल की मी पहिल्या पहिल्यांदाच ब्या त्र्याऐंशी वर्षाच्या काळामध्ये पहिलं बाईक देतोय.
<laughs>